फायनली आज टाईम काढून मी आणि रायबा आम्ही दोघं आलो आहेत आमच्या हॅचरीमध्ये. आज हॅच होती, सो आता पिल्लं निघलेली दिसते, म्हणून इथे क्लिनिंग वगैरे चालू आहे, साफसफाई चालू दिसते. हे असे अंडे लावले जातात एका एक मशनीमध्ये. सेक्सिंग आणखी चालूच होती आम्ही गेलो तेव्हा.
गोलू सोड रे मला. पिल्लू आहे ना? याच्यात नाही दिसत आहे. नाही, असं वरून घे. नाही पुरा दिन. चलो पिल्लू आहे ना? चला. कुठे चालला रायबा? रायबा अच्छा. <laughs> चला घरी चल रायबा. हो गया हो गया. या बॉक्स मध्ये वगैरे जातात ना पॅक होऊन हे. चल बाळा. हा का?
रायबा, चल आतमध्ये ये. क्लिनिंग चालू आहे वाटतं. हळू चल पुढं. चल बाळा, पुढं चल ना. चल चल. हा? चला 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 लवकर. चलो, चला चला. हम्म? असं घे. हं. लय घाबरतो पिल्लांना. हम्म? अरे बा, पिल्लू बघ ना, थंडी वाजली काय नु पिल्लाला. हा. तुला घरी राह इथंच. यायचं घरी? चल तिकडे चल. आ? बाजूला सरक, तुला वाटतं फोटो घेते त्याचा, ते म्हणते बाजूला सरक. <laughs> ये खाली ये, चल चल ना. रायबा, घरी नाही यायचं का? रायबा, चल ना बाळा.